घर बांधण्यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांचे दालन Jyotirling tiles ceramics and traders, Sai Mandir Chowk, Kalamba. Mobile number आठ दोन तीन सात सहा दोन एक सहा दोन एक.
नमस्कार, Kolhapur Breaking आपलं सर्वांचं स्वागत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण महापालिकेचे शिलेदार हा विशेष कार्यक्रम आयोजित केला आहे. आज आपण राजारामपुरी येथील प्रतिष्ठित नागरिक अभिजीत धनवडे सर यांची आज विशेष अशी मुलाखत घेणार आहोत.
नमस्कार.
साहेब, आपण आता बऱ्याचशाच म्हणजे बरेचसेच पदं भूषवलेले आहेत, सामाजिक म्हणा, शैक्षणिक म्हणा.
हां. हां.
तर आतापर्यंतच्या राजकीय वाटचालीबद्दल काय सांगाल किंवा आपला थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना परिचय करून द्यावा.
अ, मी राजारामपुरीमध्ये राहतोय, एस टी कॉलनीमध्ये. आतापर्यंत मी अ, शिवाजी युनिव्हर्सिटीचं स्टुडंट काउन्सिल चेअरमन पद भूषवलेलं आहे. ती संधी मला मिळाली माझ्या विद्यार्थी दशेमध्ये. अ, विद्यापीठाचं सिनेट मेंबर म्हणून मला काम करायची संधी मिळाली. त्यानंतर सध्या आता मी आमच्या संयुक्त अ, महाराष्ट्र एस टी कामगार हाऊसिंग सोसायटीचा चेअरमन म्हणून काम बघतोय. आणि जिल्ह्यामध्ये अ, स्वसंरक्षणाच्या बाबतीत अ, मार्शल आर्टच्या माध्यमातून अ, जवळजवळ जिल्ह्याच्या बारा तालुक्यामध्ये मुलींना स्वसंरक्षणाचे स्वसंरक्षणाचे मोफत अ, प्रशिक्षण आम्ही केलेलं आहे. आणि सध्या मग व्यावसायिक आहे, मी रिअल इस्टेटचं काम करतोय. आणि समाजकारणाची पूर्वीपासून आवड आहे, विद्यार्थी दशेपासून आवड आहे.
तर आता तुम्ही शिवाजी विद्यापीठाचे सिनेट मेंबर म्हणून काम पाहिलेलं आहे.
बरोबर.
तर या का कालावधीत तुम्ही महत्त्वपूर्ण असे कोणते निर्णय घेतलेत?
आता आम्ही वर्षभर बरेच निर्णय घेतले, तर त्यातून एक महत्त्वाचा निर्णय मला असा वाटतोय की विद्यापीठाच्या प्रत्येक बॉडीमध्ये महिलांचा तेहतीस टक्के सहभाग असावा आणि तेहतीस टक्के त्यांना आरक्षण असावं, अशा प्रकारचा कायदा मी सिनेटमध्ये असताना माझ्या त्यावेळेला रुपा शहा यांच्या सल्ल्यानं त्याला मी मंजूर करून घेतलेला आहे.
वा.
म्हणजे महाराष्ट्र शासनाचा निर्णय व्हायच्या आधी सिनेटमध्ये मला ती संधी मिळाली की महिलांसाठी हा निर्णय पास करून घ्यायचा आहे. त्या
आता विद्यमान तुम्ही आता महाराष्ट्र एस टी कामगार हाऊसिंग सोसायटीचे आता तुम्ही चेअरमन आहात, तर या माध्यमातून काय काम केलं जातं?
हा आता या माध्यमातून काय होतं, हाऊसिंग सोसायटीला तसे लिमिटेशन असतात काम करायला, इथं जास्त सामाजिक काम कर, करता येते असं नाही. तरी पण इथले काम करत असताना आम्ही जे लोकांचे जे डॉक्युमेंट जे काम असतात, म्हणजे एखादे ट्रान्सफर असतील, वारस नेमणूक असतील, हे आम्ही ही कामं आम्ही त्यांना सुरळीत करून दिली. म्हणजे कुठलाही वेळ वाया न घालवता त्यांचा जास्तीत जास्त सोयीस्कर कशी होते. त्यानंतर मग इथल्या आमच्या सोसायटीच्या बिल्डिंग्स असतील त्या अद्ययावत करून संस्थेचा इन्कम चालू करून दिला. इथं आम्ही या संस्थेच्या माध्यमातून वृक्षारोपण करतोय.
आणि हाऊसिंगची जी कामं आहेत ते आम्ही लोकांना सुरळीतपणे आणि वेळेत करून देतो.
आता ही झाली हाऊसिंग सोसायटीची कामं किंवा तुम्ही सिनेट मेंबर म्हणून केलेली कामं ही झाली आता.
हा हा हा
आता तुम्ही आतापर्यंत अं, कोणकोणते सामाजिक उपक्रम राबवले?
हा सामाजिक उपक्रमामध्ये आम्ही शिवाजी युनिव्हर्सिटीच्या ड्रॅमॅटिक्स विभागामार्फत पूर्ण कोल्हापूर सांगलीमध्ये आम्ही व्यसनमुक्तीपर पथनाट्य केली.
हं. हं.
युवकांना जनजागृती केली त्यांच्यामध्ये की व्यसनापासून तुम्ही कसं लांब राहावं आणि करिअर कसं कडे कसं लक्ष द्यावं, असे थीम ठेवून आम्ही पथनाट्य सादर केलेत.
हं. लक्ष द्या. हं.
त्यानंतर मग बाकीचे काय आपण ब्लड डोनेशन असेल, वृक्षारोपण असेल, हे तर आम्ही करत आलोयच. पण आमचा जास्त फोकस होता तरुणाईवर की त्यांना व्यसनापासून लांब राहावं, करिअरकडे लक्ष द्यावं, ह्याच्यावर आम्ही फोकस केलाय.
हं. हं. आता महापालिकेच्या रिंगणात तुम्ही उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हा हा
मग या राजकीय क्षेत्राकडं का वळावं असं वाटलं तुम्हाला?
आता हे काम करत असताना एक जाणवलं की एक नागरिक म्हणून किंवा एखाद्या पक्षाचं पद म्हणून आपण हे काम करायला लिमिटेशन येतं.
हो.
ह्याच्या जोडीला जर एखादं जर प्रशासकीय प्रशासकीय पद जर मिळालं आपल्याला तर आपण जास्त उठावदारपणे लोकांच्या समोर जाऊ शकतो आणि त्या समस्या सोडवायला सोडवायला आपण प्रयत्न करू शकतो.
हं. बरेचसेच रस्त्याच्या समस्या मला पाहायला मिळाल्या.
बरोबर.
तर अशा समस्या निराकरण करण्यासाठी तुमचे काय खास प्रयत्न असणार आहेत का?
हा, प्रभाग प्रभागामध्ये किंवा शहरामध्ये जी काय कामं होतील, मग ते रस्ता असेल, लाईट असेल, गटर असेल, स्वच्छता असेल, ही सगळी त्या दर्जाचीच कामं करून घ्यायची.
हो.
जर लोकांच्याकडून नगरसेवक म्हणून काम करायची संधी जर मिळाली तर शंभर टक्के मी सांगतो की येणारा फंड शंभरच्या शंभर टक्के त्या कामावरच वापरला जाईल. त्यातलाही एकही टक्का कुठेही बाहेर दिला जाणार नाही.
म्हणजे टक्केवारी मोडीत काढणार.
मोडीत करणार, शंभर टक्के मोडीत करणार. आता चालू आहे असं मला म्हणायचं नाही, खरं ते येणारा फंड शंभर टक्के रस्त्यावरच किंवा त्या विकास कामावर वापरला जाणार. इतर त्याचबरोबर मला सांगा, शहरातले पार्किंगचे हे आहे, पार्किंगचा प्रश्न आहे, रहदारीची गर्दी, असं वाटतं की आता मुंबईत निघालो किंवा पुण्यात निघालो अशी परिस्थिती आहे.
हो.
आज फोर व्हीलर घेऊन तुम्ही शहरात जाऊ शकत नाही, त्यासाठी प्रयत्न करणार.
नाही. हो.
त्यानंतर विकास कामं झाल्यानंतर सहा नंतर तुम्ही जर बघितला संध्याकाळी तर धुरळ्याचं साम साम्राज्य असते, लोकांना त्याच्यामुळे श्वसनाचे विकार व्हायला लागले, त्यासाठी प्रयत्न करणार.
होय, धुळीचं साम्राज्य भरपूर. हो.
तुम्ही मागच्या दोन वर्षातलं रेकॉर्ड करून बघायचं दवाखान्यातलं, कमरेचे प्रॉब्लेम किती लोकांना चालू झाले.
हो.
दर्जेदार काम केलं तर केलेला रस्ता हा सहा ते सात वर्ष टिकलाच पाहिजे, दहा वर्ष टिकतोय, मला म्हणायचं सहा सात वर्ष टिकला पाहिजे. तो ते कामं दर्जेदार होण्यासाठी जसे आम्ही प्रयत्न करणार.
या प्रभागातील मुख्य समस्या काय वाटतात तुम्हाला?
आता तुम्ही ह्याच भागाचा विचार केला तर आता अलीकडेच तुम्ही बघितलं असेल की सायबर चौकामध्ये ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे.
हो.
वरून येणारा स्लोप हा घसरती आहे ती प्रचंड असल्यामुळे वाहनांचा कंट्रोल होत नाही.
हो.
ह्या परिसरातील बरेच वयोवृद्ध नागरिक असतील, लहान मुलं असतील, स्त्रिया असतील, यांना कुठल्या ना कुठल्या कारणामुळे त्या भागातून येण्या ये जा करावी लागते.
हो.
आता तर कालच रात्री परत एक मोठा ऍक्सिडेंट झाला तिथं.
हं.
हे एक दोन दिवस आड काहीतरी बातमी ऐकू येते आपल्याला.
हो.
तर तिथं आपल्याला कायमस्वरूपी उपाययोजना काहीतरी करायला पाहिजे.
करायला
त्यानंतर हा कोल्हापूर शहराचा शेवटचा भाग येतोय, म्हणजे इथून उपनगर चालू होतात.
हो. होय.
तर ह्या एरियामध्ये कॉर्पोरेशनचे एक अद्ययावत हॉस्पिटल व्हायला पाहिजे.
हं.
समजा अशी एखादी दुर्घटना घडली तर इथून त्या जखमी व्यक्तीला दवाखान्यात घेऊन जायचा जो गोल्डन आवर असतो तो हातातून जातोय.
हं. हो.
तर इथं अद्ययावत जर आपल्याला दवाखाना करता आला, किंवा माझी ती संकल्पना आहे की कॉर्पोरेशनच्या माध्यमातून इथे एक मोठं हॉस्पिटल उभा करायचंय की अशा वेळेला त्या व्यक्तींना इमर्जन्सी मदत मिळायला मदत होणार किंवा त्यांच्या आपण त्या गोल्डन आवरमध्ये त्यांचे जीव वाचवू शकतोय.
हं. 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 हां.
किंवा बाकीच्या ज्या आरोग्याच्या उपाययोजना आहेत त्या घ्यायसाठी लोकांना मग सावित्रीबाई फुले हॉस्पिटल किंवा सीपीआरला जावं लागते.
चालेल.
ह्या भागात ते एक हॉस्पिटल चांगलं सुसज्ज व्हावं, पण त्यासाठी मला जर संधी मिळाली तर मी शंभर टक्के प्रयत्न करणार.
हं. आता अ, तुम्ही म्हणला की मला जर संधी जर दिली नागरिकांनी नगरसेवक म्हणून काम पाहण्याची, तर नगरसेवकाची कामं असतात ल- म्हणजे लाईट, रस्ते, गटर्स, पाणी ही रेग्युलर कामं झाली.
हा हा बरोबर.
याच्या व्यतिरिक्त प्रभागासाठी वेगळी संकल्पना काय आहे का, किंवा कोल्हापूर शहराच्या दृष्टिकोनातून तुमच्याकडे वेगळी काही संकल्पना आहे का?
आता कोल्हापूर शहराचा जर विचार केला किंवा समाजाचा विचार केला तर आपल्यासमोर युवक किंवा तरुण तरुणाई ही फार महत्वाची आहे.
हो.
पुढची पिढी सगळी त्यांच्या हातामध्ये.
हो.
आज जर विचार केला तर आता बोलताना दोन मिनिटं माझं काही गोष्टी खटकू शकतात, वाईट वाटू शकतात.
हो.
खरी फॅक्ट आहे, तरुण पिढी आजची व्यसनाच्या आहारी जात आहे.
हो.
ह्या मुलांना व्यसनापासून रोखण्या रोखल्याशिवाय आपण पुढचा कुठल्याही प्रकारचा विकास करू शकत नाही.
हो.
मग सामाजिक असेल, आर्थिक असेल, व्यावसायिक असेल, शैक्षणिक शैक्षणिक असेल, ह्यांना व्यसनापासून आपण रोखलं पाहिजे.
हं.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून ह्या भागामध्ये एक अद्ययावत असं व्यसनमुक्ती केंद्र तयार केलं पाहिजे आणि मी त्याला पुढाकार घेणार.
हं.
मग भले मला नगरसेवक पद मिळून दे अगर नाही मिळून दे, आणि त्या माध्यमातून व्यक्स मुला युवकांना व्यसनापासून आपण लांब नेलं पाहिजे आणि तसं व्यसनमुक्ती केंद्र अद्ययावत केलं पाहिजे.
हां. वा. तुमचं राजकीय सामाजिक काम आता आहे, तुम्ही शिवाजी विद्यापीठातून माध्यमातून तुम्ही शैक्षणिक काम देखील पाहिलेलं आहे.
हा हा हा
क्रीडा क्षेत्रासाठी विशेष काय अ, तुमच्या डोक्यात आहे का?
आहे. आता तुम्ही ह्या भागाचा विचार केला तर इंटरनॅशनल लेवलचा स्विमिंग टँक आमच्या भागामध्ये राजश्री शाहू म्हणा, परंतु आत्ताची जर कंडिशन बघितली तर तो पूर्ण मोडकळीस आलेला आहे.
हो, शाहू जलद. हो. हो. हो.
माझ्यामते वीरधवल वीरधवल खाडीसारखे राष्ट्रीय जलतरणपटू इथं तयार झालेले आहे.
प्लेअर तयार झाले. हो.
तो तलाव सुसज्ज करून तिथं परत हे असे खेळ खेळाडू घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हो.
एक शूटिंगची रेंज रेंज झाली पाहिजे ह्या भागामध्ये.
हो. हं.
त्यानंतर एक अद्ययावत क्रीडा, एक चांगलं ग्राउंड झालं पाहिजे.
हं.
जर तुम्ही आता ह्या भागात जर बघितलं तर तशी ओपन स्पेसची उपलब्धता आहे, तर तशा प्रकारचं ग्राउंड जर तयार केलं तर मुलांना आपण खेळामध्ये किंवा स्पोर्ट्समध्ये प्रोत्साहन देऊ शकतो.
हो. हो.
आणि जे युवक स्पोर्ट्समध्ये ऍक्टिव्ह होतात इनडायरेक्टली ते ऑटोमॅटिक व्यसनापासून पण लांब राहतात, बिझी राहतात तिथं ते.
हं. हो. हो. अ, धनवडे साहेब, आता आमच्याशी बोलताना तुमच्या संकल्पना काय आहेत, तुमची वाटचाल आतापर्यंत कशी झाली, त्याची सविस्तर आमच्याबरोबर तुम्ही चर्चा केली, मनमोकळ्या अशा गप्पा मारल्या, त्याबद्दल तुमचा मी आभारी आहे.
हा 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 हा
आणि तुमच्या पुढील वाटचालीस देखील माझ्या चॅनलच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमची रजा घेतो.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.